नमस्कार मैत्रिणी, चला तर आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चला तर पहिलं आपण लिबर्टी तयार पेपर कटिंग कसं करायचं ते बघितलं होतं. आज आपण तयार पेपर कटिंग केलेला ब्लाऊज कसा शिवायचा तो आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण बघा इथं पुढला भाग घेतलेला आहे, काचपट्टीचा भाग. पहिलं प्रथम खाली अस्तर मांडून घ्यायचं आणि अस्तर पहिलं खाली ब्लाऊज मांडायचं, ब्लाऊजवर अस्तर मांडायचं, चारी साईडने व्यवस्थित पूर्ण सगळीकडे शिलाई देऊन घ्यायची. शिलाई तुम्ही जरा मोठी दिली तर चालेल किंवा आपले मीडियम दिले तर चालेल. चारी साईडनं पूर्ण व्यवस्थित अगोदर शिलाई करून घ्यायचं, दोन्ही भाग चारी साईडनं पूर्ण व्यवस्थित शिलाई करून घ्यायचं. बघा तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. मी चाळीस तयार पेपर कटिंग मागवलेलं लिबर्टीचं, पण त्याचा खूप छान रिझल्ट आलेला आहे, म्हणून म्हटलं हा व्हिडिओ शेअर करावा. हो का, असंच बघा. आता आता दुसरं आपण असं जॉईन करून घेणार आहोत. खाली ब्लाऊज मांडायचा, ब्लाऊज फक्त सरळ उलटा बघायचा, सरळ बाजू खाली मांडायची, त्याच्यावरती अस्तर मांडायचा, सरळ बाजू वरती आली पाहिजे. आणि जसं सांगितलं पहिला जसं आपण चारी साईडनं शिलाई तसं चारी साईडनं ह्याला पण शिलाई देऊन घ्यायची. जरी समजलं नाही तर ब्लाऊज समोरासमोर मांडायचं व त्याच्यावर गळा समोरासमोर आलं पाहिजे. अस्तर मांडताना समोरासमोर गळा म्हणजे जेणेकरून तो पार्ट जेणेकरून पुढला भाग एक साईडलाच होणार नाही, समोरासमोर ठेवून घ्यायचा. शिलाई देऊन झालेली. आता बघा फिटिंगच्या साईडचा तसंच आपण घेणार आहोत. प्रथम अस्तर दोन्ही मांडून घे, पीस मांडून घ्यायचा, त्याच्यावर अस्तर मांडायचं. अस्तर किंवा जोडायच्या साईड ब्लाऊज जोडायच्या साईडचं तुम्ही बघा समोरासमोर आलं पाहिजे किंवा फिटिंगची साईड समोरासमोर येऊन द्यायची, म्हणजे जेणेकरून आपलं एकसारखं पार्ट होणार नाही. समोरासमोर बघा असं शिवून झालेलं आहे. एक्स्ट्राचा कपडा आपण कापून घेणार आहोत. काच बटनचं ते आपण केलेलं, हे फिटिंगच्या साईडचं केलेलं आपण दोन्ही कपडे बघा व्यवस्थित असं आपण हे करून घेणार आहोत. तिचे एक्स्ट्रा कपडा कटिंग करून घेणार आहोत. कपडा जोडता पण व्यवस्थित सरकून जोडायचा, म्हणजे आपले गुढी कुठे येणार नाही. आता फिटिंगचा आणि काचपट्याची ती मोठी पुढलं साईड आहे की नाही गळ्याचा, ते आपण व्यवस्थित बघा एकावर ठेवून जोडून घेणार आहोत. जोडताना अगोदर तुम्ही असं सरळ लावून बघायचं, दोन्ही बरोबर आहेत का, कमी जास्त नाही का. बघा व्यवस्थित असं जोडून घ्यायचं.
जोडताना जर एखादं समजा जोडताना बघायचं गळ्याच्या साईडचे जरा जास्त आहे वाटलं तर खालचा फिटिंगच्या साईड जरा जास्त जरा खेचून घ्यायची, कमी जास्त होता नाही. जरी तुम्ही म्हणणार की बाबा हुकपट्टीच्या साईडचे ब जास्त जागाच्या कटिंग करूया, असं नाही करायचं, बरोबर व्यवस्थित करून घ्यायचं. बघा जोडून घेतलेले बघा किती छान फिनिशिंग आलेलं आहे. असं दुसऱ्या साईडचं व्यवस्थित जोडून घ्यायचं आणि डबल शिलाई देऊन घ्यायची. अर्धा एक इंच तुम्ही एक इंच नाही अर्धा किंवा पावणा इंचच घ्यायचं, जेणेकरून आपला शेप ज व्यवस्थित येईल. असं जोडून घ्यायचं. आता आपण एक पट्टी लावून घेणार आहोत खालच्या साईडनं. एक पट्टीचा अस्तर ब्लाऊज पिसाचा कपडा सरळ बघायचा कुठला आहे, सरळ बाजू कपड्या मांडायची आणि आपल्याकडे उलटी बाजू करून सरळ व्यवस्थित शिवून घ्यायचं. शिवताना पण ती आपण शेप दिलेला आहे एक पट्टीचा ते बरोबर बघायचा, सरळ स्ट्रेट आहे ते कपड्या मांडून शिलाई देऊन घ्यायची. आणि जो बघा असा आपला खोलगट भाग आलेला आहे तो आपण वरच्या साईडला करणार आहोत. तसंच दुसऱ्या साईडचं पण आपण असंच योगपट्टी लावून घेणार आहोत. व्यवस्थित असं योगपट्टी जोडताना कपडा ठेवून घ्यायचा. बघा तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं. एक वेळ योगपट्टीवरून खाली ब्लाऊज पिसाचा कपडा जातो आणि दुसऱ्या साईडला जोडताना ब्लाऊज पिसाचा कपडा वरून खाली योगपट्टी येते. बघा व्यवस्थित असं ठेवून जोडून घ्यायचं, सरळ अशी व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची, पावणा पावणा शिलाई देऊन घ्यायची. दोन्ही योगपट्ट्या अशा जोडून घेतलेल्या आहेत बघा. हो का, अशा जोडून आपल्या झालेल्या आहेत. तर आपण आता बघा अस्तर जोडून घेणार आहोत. अस्तर पण जोडताना बघा सरळ बाजू आहे ती खालच्या साईडला ठेवून घ्यायची, व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची आणि पूर्ण शेवटपर्यंत आपण दोन्ही कपडे व्यवस्थित एकत्र धरून शिलाई देऊन घ्यायची, जेणेकरून कपडा मागे पुढे होणार नाही असं काळजी घ्यायची. आणि व्यवस्थित बघा असं शिलाई देऊन घ्यायचं. दोन्ही दोन्ही अस्तर व्यवस्थित जोडून घ्या योगपट्टीचे. बघा असं आपलं जोडून तयार झालेलं आहे. आता बघा नेहमी दाब शिलाई देताना अस्तरवर दाब शिलाई द्यायची बघा, कारण अस्तर आपला आत जातो ना, त्यामुळे कपडा व्यवस्थित अस्तरच्या साईडला सारायचा आणि व्यवस्थित दाब शिलाई देऊन घ्यायची. ब्लाऊज पिसावर ब्लाऊज पिसाकडे तर तुम्ही दाब शिलाई दिली तर ते ब्लाऊज पिसावर एक पट्टीला दिसणार, त्यामुळे अस्तर साईडला म्हणजे आतल्या साईडला व्यवस्थित ते दिसत नाही. बघा फायनली आपली दाब शिलाई देऊन झालेली आहे, ही आत जाणार आहे बघा. आता वरच्या शोल्डरच्या साईडने व्यवस्थित आपण असं सरळ बाजू ठेवून रोल करून घ्यायचा. रोल करून झाले खालच्या साईडला जो अस्तरचा आपलं कोणा आहे ते व्यवस्थित कोण्याला कोणा लावून दोन्ही कपडे व्यवस्थित एकत्र धरायचे.
आणि शिलाई देऊन घ्यायची. शिलाई देताना पण व्यवस्थित जेवढं तुम्ही माप ठेवले तेवढी शिलाई देऊन घ्या. व्यवस्थित आतला कपडा अडकण्याची काळजी घ्यायची आणि व्यवस्थित अस्तरचा आणि ब्लाऊजचा कपडा दोन्ही व्यवस्थित एकत्र धरून शिलाई देऊन घ्यायची. बघा दोन्ही आपण असं शोल्डरचं व्यवस्थित गुंडाळी करून व्यवस्थित असं कपडा आत घालून शिलाई देऊन घेतलेली आहे. अजून एक्स्ट्रा डबल एक शिलाई देऊन घ्यायची. व्यवस्थित असं शिलाई देऊन घ्यायचं जेणेकरून कपडा आत आपला कुठे अटकणार नाही याची काळजी घ्यायची. आणि व्यवस्थित असं शिलाई देऊन झालेले आहे बघा दोन्हीना. आता बघा आपण हुकपट्टीच्या साईडनं आपण आता ती व्यवस्थित कपडा बाहेर काढून घेणार आहोत. बाहेर कपडा काढून जरा व्यवस्थित असं हलकंसं त्याला प्रेस करून घ्यायचं. बघा दोन्हीही कपडे असे आपलं काढून झालेलं आहे. बघा अशी आपली एक पट्टी जोडून झालेली आहे. जरी आपल्या आता हुकपट्टी काचपट्टी जोडताना जरी हुकपट्टी जरा कपडा पुढे मागा झाला तर व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. बघा मी इथं एक दीड दोन इंचाची पट्टी घेतलेली आहे आपण काच करण्यासाठी. काच करण्यासाठी मी इथं बघा आतल्या साईडला दुमडपट्टी करून खालून वर आणायची आहे. खालून अस्तरची पट्टी घेतलेली आहे, त्याला आपण गळ्यापर्यंत व्यवस्थित असं कपडा जॉईन करून व्यवस्थित घेतला आहे. आता जेवढी तुम्हाला दुमडपट्टी करायची तेवढी दुमडपट्टी आतल्या साईडला करायची. अजून एक फोल्ड करायचं आणि व्यवस्थित जी आपण शिलाई दिली त्याच्या मध्यावर ठेवायचं. जरा पुढे पुढे आला पाहिजे कपडा, जरा व्यवस्थित मागे पण राहिला पाहिजे असं, जेणेकरून आपण आपण मशीनवर जर त्याला काच केलं तर आपलं हुक पण त्यात व्यवस्थित अडकलं पाहिजे. असं शिलाई आले की त्यात ब्लाऊज ते हुक अडकणार नाही याची काळजी घ्यायची. त्यामुळे हुक असं देऊन झालेलं आहे. बघा पुढे कपडा थोडा अंतर राहिलेला आहे, मध्ये शिलाई गेलेला आहे, जेणेकरून आपलं काच केलं की व्यवस्थित त्यात हुक अटकेल. आता दुसऱ्या साईडने बघा आपल्याला आता हुक अडकवण्यासाठी जर आपल्याला हुक हुकासाठी जर आपल्याला हे करायचं असेल तर कपडा हुकासाठी आत घालवायचा आणि हुक अडकवण्यासाठी करायचं तर कपडा बाहेर आला पाहिजे, असं करायचं. व्यवस्थित बघा कपडा स सरळ साईडने व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे. शिलाई देऊन घ्यायची. परत ना आस दाब शिलाई देताना दाब शिलाई देताना अस्तरवर कपडा घालवायचा. दाब शिलाई देताना म्हणजे का दाब शिलाई दिलेली कपड्यावर आत जाईल. डबल फोल्ड जेवढं अंतर ठेवलं तेवढं करून घ्यायचं. व्यवस्थित शिलाई तोंडाला लॉक करून अशी शिलाई देऊन घ्यायची.
अस्तरचा कपडा बाहेर जाऊन द्यायचा नाही, नाहीतर वरती आला की व्यवस्थित दिसणार नाही. जसं सांगितलं तसं शिलाई देऊन द्यायची. हो का, अशी शिलाई देऊन झालेली आहे. आता आपण मी इथं बघा तिरकस पट्ट्या काढलेल्या आहेत गळापट्टी करण्यासाठी. गळापट्टीला कधीही तिरकस पट्टी काढायची म्हणजे गळापट्टीचा शेप पण छान येतो आणि गळापट्टी पण छान होते, गुडी वगैरे कुठे येत नाही. असं तिरकस बघा व्यवस्थित जोडून घ्यायचं. डबल शिलाई देऊन घ्या किंवा दाब शिलाई देऊन घ्या, कुठल्या पण साईडला दाब शिलाई देऊन. हो का, असं आपलं फायनली झालेलं आहे जोडून. प्रथम आपलं बघताना काचपट्टी आणि हुकपट्टीचे व्यवस्थित भाग समान एका वेळ ठेवून बघायचं, कमी जास्त कुठं झालं आहे का बघा इथं, नाहीतर आपला एक पट्टी कमी जास्त होईल. बघा एक बघा आपण हुक लावायची पट्टी जरा थोडीशी मोठी झाली तर तिथे व्यवस्थित तेवढंच कटिंग करून आपण घेणार आहोत, म्हणजे दोन्ही व्यवस्थित एकसारख्या पट्ट्या होतील. बघा आपलं बघताना व्यवस्थित असं काळजीपूर्वक बघून घ्यायचं, जेणेकरून आपला कमी जास्त होणार नाही. देऊन झालेलं आहे. वरून फोल्ड करायचा, डबल घडी घालायची. तुम्हाला गळापट्टी केवढी छोटी बारीक पाहिजे तेवढं तुम्ही एक इंच दीड इंच असं तुम्ही घेऊ शकता. व्यवस्थित असं पहिलं बघा डबल फोल्ड करून गळ्यावर जसा शेप दिलाय तसा ठेवून घ्यायचं. नेहमी कधी गळापट्टी करताना वरचा जो गळापट्टी करणार तो कपडा खेचून घ्यायचा, खालचा ब्लाऊज कधीच खेचायचा नाही. व्यवस्थित असं शिलाई देऊन झालेलं आहे. आपण आता वरील आपण हे केलेलं आतल्या साईडला व्यवस्थित आपल्याला जेवढं पाहिजे गळ्याला जेवढं तेवढं ठेवून आत फोल्ड करून व्यवस्थित असं घेणार आहोत आणि व्यवस्थित छान असं गळापट्टी करून घेणार आहोत. किंवा किंवा तुम्हाला जर गळापट्टी करायची नसेल तर तुम्ही नुसती कपडा व्यवस्थित आत असा फोल्ड करून सुद्धा शिलाई देऊ शकता, गळापट्टी नको असल्यास. आणि हात शिलाई करून घ्या, एक्स्ट्रा कपडा झालेला म्हणजे व्यवस्थित दिसेल. व्यवस्थित असं शिलाई देऊन घ्यायचं. व्यवस्थित असं कपडा दोन्ही कपडा येतोय का बघायचा आणि व्यवस्थित जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला हे करून शिलाई देऊन घ्यायची. हो का, आतल्या साईडला पण असं झालेलं आहे. बघा गळापट्टी अशी फायनली आपली तयार झालेली आहे, शिलाई देऊन अशी झालेली आहे. बघा दोन्ही पण मी गळ्या गळापट्टी लावून घेतलेली, कसं गळा तयार झालेला आहे. आता आपण बाही जॉईन करायला घेणार आहोत. आता आपण बाही तयार करून घेणार आहोत. त्यासाठी बघा पहिलं बा खाली ब्लाऊज पीस कपडा मांडलेला आहे, त्याच्यावर अस्तर मांडलेलं आहे. व्यवस्थित हे करताना खोलगट बाजूस एक पलीकडे साईडला नाही की आपल्या साईडला आले पाहिजे याची काळजी घ्यायची, नाहीतर एक साईडला जर खोलगट बाजू आली तर नाही, खोल बाजू जोडताना कधीही पुढल्या साईडला जोडायची असते. बघा शिर पूर्ण शिलाई देऊन झालेलं आहे. आपण आता दाब शिलाई देणार. दाब शिलाई पण देताना अस्तरवर दाब शिलाई द्यायची, जेणेकरून ब्लाऊजवर दाब शिलाई येणार नाही.
व्यवस्थित बघा. आता अस्तर खाली घालवून आपण ब्लाऊज पीसवर आणून व्यवस्थित शिलाई देऊन देणार, शिलाई देऊन घेतलेली आहे बघा. व्यवस्थित असं शिलाई देऊन झालेलं आहे. आता चारी साईडने व्यवस्थित आपण अस्तर आणि ब्लाऊज व्यवस्थित एकत्र जोडून घेणार आहोत. व्यवस्थित असं चारी साईडनं सगळीकडनं पूर्ण शिलाई देऊन घ्यायची आणि एक्स्ट्राचा कपडा कटिंग करून घ्यायचा. नेहमी बाही जोडताना खोल बाजू पुढल्या साईडलाच करायची. बघा चारी साईडने व्यवस्थित असं शिलाई देऊन घ्यायचं. शिलाई देऊन झालेला आहे. आता एक्स्ट्राचा कपडा कटिंग करून घ्यायचा. बघा इथं आपण आता लेस जोडणार आहोत. तर लेसचा मध्य काढायचा, लेसचा मध्य काढायचा, ब्लाऊजचा पण मध्य काढून घ्यायचा. व्यवस्थित जरी समजा टिक मार्क करून घ्यायची, म्हणजे लेस आपली कमी जास्त होणार नाही, बरोबर लेस लागेल. असं व्यवस्थित चॉकने आखून घ्यायचं. लेसचा मध्य करून बरोबर लेस जे मध्य केला तिथं चा वरल्या साईडनं पण आपण टक्स देऊन घ्यायचा, जेणेकरून आपल्याला जोडताना पण बाही व्यवस्थित जोडाईल. बघा लेस व्यवस्थित ठेवून घेतलेली आहे, त्याच्यावर लेस मध्य करून कोण्यावर आपण डबल फोल्ड करायची लेस आतल्या साईडला आणि व्यवस्थित असं शिलाई देऊन घ्यायची. व्यवस्थित टोकावर टोक लेसचं ठेवून शिलाई देऊन घ्यायची, जेणेकरून आपली लेस मागे पुढे होणार नाही. लेस फिरवताना तिथं पण डबल फोल्ड करून घ्यायचे, म्हणजे आपले लेस जरी कमी असेल ना तरी आपले धागे वगैरे निघणार नाहीत, याची काळजी घ्यायची. जसं सांगितलं तसं व्यवस्थित लेस पूर्ण शिलाई देऊन घ्यायची, लेस लावून घ्यायची, असे व्यवस्थित छान असे लेस लावून घ्यायची, म्हणजे आपले लेस व्यवस्थित बसेल, निघणार नाही. नको असं व्यवस्थित लेस लावून घ्यायची. जसं ही पद्धत वापरली तसं दुसऱ्या बाहीला पण करताना करायचं. फक्त खोल बाजू एका साईडला न्यायची काळजी घ्यायची, म्हणजे नाहीतर खोल बाजू सरळ केली की एक पाठच्या बाजूला जाईल, एक पुढच्या बाजूला येईल, असं नको व्हायला. व्यवस्थित एक्स्ट्राची लेस कटिंग करून घ्यायची, कारण बाही माझी छोटी आहे आणि लेस जरा मोठी बॉर्डर जरा ब्रॉड होती. व्यवस्थित हो का अशी आपली लेस तयार झालेली आहे लावून, हो का अशी झालेली आहे. त्याचा मध्य करून घेतलेला आहे. हा मध्य आपण वरच्या साईडला आपण जराशी टक्स देऊन घेतलेला आहे, मग जोडताना येईल. आता आपण बघा पाठीमागल्या गळ्या जोडाय घेणार आहोत. खाली अगोदर ब्लाऊज पीस मांडायचा, त्याच्यावरती अस्तर मांडून घ्यायचं. अस्तर पण मांडताना व्यवस्थित मांडून घ्या. तुम्हाला जरी कॅनव्हास वापरायचं असेल तर कॅनव्हास पण वापरू शकता. व्यवस्थित अस्तर आणि ब्लाऊज व्यवस्थित धरून शि शिलाई देऊन घ्यायची. मी पान शेप दिलेले, पान शेप जरा व्यवस्थित तिथं आहे त्या आकारात व्यवस्थित देऊन घ्यायचा. बघा देऊन झालेला आहे. आणि कट देऊन घ्यायचे. जरी तुम्हाला दाब शिलाई द्यायची असेल तर अस्तरच्या साईडला कपडा सारून दाब शिलाई पण देऊ शकता. आणि डबल आतल्या साईडला अस्तर घालून वरनं ब्लाऊजवरून शिलाई देऊन घ्यायची. जसं शेपमध्ये शिलाई दिली तशी व्यवस्थित दोन्ही कपडे व्यवस्थित एकत्र धरून शिलाई देऊन घ्यायची. तुम्हाला लेस जरी लावायची असेल तर तुम्ही अगोदर लेस लावून घ्या आणि मग शोल्डर जोडा, म्हणजे लेस आत जाईल. हो का, शिलाई आता आपण पूर्ण साईडनं अस्तर जोडून घेणार आहोत ब्लाऊजला व्यवस्थित असं व्यवस्थित अस्तर बघा जोडून घ्यायचं चारी साईडनं. असं व्यवस्थित जोडताना एक काळजी घ्यायची म्हणजे खालचा ब्लाऊज व्यवस्थित बाजूला सारून घ्यायचा व्यवस्थित, म्हणजे गुढी येणार नाही. आणि एक्स्ट्राचं सगळं एक्स्ट्रा ब्लाऊज पीसचा कपडा तो कटिंग करून घ्यायचा. आता डबल कमरेपासून ना ब्लाऊज बघा डबल फोल्ड करून घ्यायचा, मध्ये काढायचा, ते टिक करायचं आणि टक्स देऊन घ्यायचा. मध्ये काढल्या त्याच्यापासून कमरेच फिटिंगच्या साईडला चार इंच उं उंची चार इंच असं माप टाकून घ्यायचं आणि टक्स देऊन घ्यायचा एक एक इंचाचा. आणि कमरपट्टी जोडाय घ्यायची. बघा कमरपट्टी पण जोडताना मी इथं दीड इंच पट्टी घेतलेली आहे. अस्तरच्या वरून कमरपट्टी ठेवून घ्यायची, शिलाई देऊन घ्यायची. परत ना दाब शिलाई देताना पण अस्तरवर कपडा सारून असे दाब शिलाई देऊन घ्यायची. दाब शिलाई देऊन झाली की कपडा जेवढा पाहिजे तेवढा फोल्ड करून व्यवस्थित असं आतल्या साईडला शिलाई देऊन घ्यायची आणि कमरपट्टी जोडून. कमरपट्टी जोडल्याने ब्लाऊज व्यवस्थित छान बसतो. आता शोल्डर जोडून घेणार आहोत. पुढला भाग शोल्डरवर ठेवायचा, सरळ सरळ खालचा ब्लाऊज सरळ आणि पुढचा भाग सरळ ठेवून व्यवस्थित असं शिलाई देऊन घ्यायची. अर्धा इंच जेवढा आपण अर्धा इंच ठेवलं तेवढ्यासाठी आपण शिलाई देऊन घेतली. बघा इथं पुढल्या साईडला जरा एक्स्ट्रा झालं शोल्डरच्या साईडला ती ब्ल बाही जोडताना तिथं ती मी व्यवस्थित एक लेवल कटिंग करून घेतलेलं आहे. जेवढा पाठीमागचा कमरेचा आपण मध्ये काढला तिथं व्यवस्थित असं हुकपट्टीचं माप ठेवलेलं आहे. हुकपट्टी जिथं आपण जोडून चौकोन केला आहे तिथून व्यवस्थित ठेवायची आणि व्यवस्थित बघायचं आपलं काकीमध्ये व्यवस्थित एक लेवल आले, कमी जास्त व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आणि बाही जोडाय घ्यायची. बाही जोडताना शोल्डर बरोबर मध्ये काढला आहे तिथं खो खोल बाजू पुढल्या साईडला ठेवायची आणि जोडून घ्यायची. पुढल्या साईडला पुढल्या साईडला आपण खोल बाजू दिलेली आहे ती पुढल्या साईडला ठेवून व्यवस्थित बाही जोडून घ्यायची दोन्ही साईडनं पण. डबल शिलाई देऊन घ्यायची. जेवढं अर्धा इंच एक अर्धा इंच आपण जेवढं माप घेतलं तेवढं हे करून घ्यायची. आता फिटिंग करताना बघा कमरेचा मध्य काढलेला आहे, मध्ये असं बघा व्यवस्थित ठेवून घ्यायचा. त्याच्यावरती हुकपट्टी ठेवून घ्यायची आणि आपलं दंडघेर टाकून घ्यायचा. दंडघेर टाकायचा, छातीचा चौथा टाकायचा आणि कमरघेरचा चौथा टाकून घ्यायचा. जेथं आपण हुकपट्टी जोडली ना तिथून एक हुकपट्टीचं सोडून तेवढंच कमरेचं माप टाकायचं, म्हणजे आपलं हुकपट्टी ती जोडले की त्यात आपलं अर्धा इंच बरोबर जातं, त्यामुळे आपलं कमरपट्टी बरोबर बसते, लूज पण होत नाही टाईट पण होत नाही. बरोबर कमर घेरचा चौथा, छातीचा चौथा टाकायचा, दंडघेर टाकायचा. जरी तुम्हाला व्यवस्थित शिलाई नाही तर तुम्ही चॉकने जरा आखून घ्या आणि व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायचा, जेणेकरून आपली शिलाई इकडे तिकडे होणार नाही. दंडघेर टाकून झालेलं आहे बघा, मी असं चॉकनं व्यवस्थित आता शिलाई देऊन घ्यायला. जसं आपण हुकपट्टी जसे कमरेला जिथं आपण टिकमार केली ना मध्ये काढून तिथंच बरोबर हुकपट्टी देऊन शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे कमरेचा भाग पण जास्त होत नाही आणि कमरपट्टीला पण बरोबर मापात बसते. तसं दुसऱ्या साईडने पण आपण व्यवस्थित असं सांगितलं तसं शिलाई देऊन घेणार आहोत. मी अगोदर फिटिंग करून घेते, एक्स्ट्रा दोन शिलाया दोन तीन जेवढ्या पाहिजे तेवढ्या द्यायच्या आणि मग साईडनं जेवढा कपडा पाहिजे तेवढा कटिंग करून घ्यायचा आणि डबल फोल्ड करून मग ब्लाऊज फोल्ड करून घ्यायचा. आता इथं काच करायला घेतले. काच करताना आपण बघा मध्ये काढून घ्यायचा, मध्ये काढून मग मध्ये एक चॉकने आखून घ्यायचं, दोन्ही साईडला आखून घ्यायचं, मध्ये काढून मग बघा असं मी पाच हुकासाठी आय करणार आहे, मशीनवरच आय करून झालेलं आहे. चला आता पुढल्या व्हिडिओमध्ये मी नक्की भेटू. चला बाय बाय, धन्यवाद.